एक वाहन आणि गुटखा असा 38 लाख रुपयांचा मुद्देमाल अन्न आणि औषध प्रशासन विभागानं जप्त केला आहे. मुळेगाव तांडा इथं ही कारवाई करण्यात आली.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुळेगाव तांडा येथे केलेल्या कारवाईत 28 लाखांचा गुटखा व 10 लाखांचे वाहन असा एकूण तब्बल 38 लाख रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई अन्न आणि औषध प्रशासनाच्या अधिकारी नंदिनी सिद्धेश्वर हिरेमठ यांनी याबाबत तालुका पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार खाजाबाई अन्सारी राहणार गुलबर्गा, आकाश काडवारामे व संजय राठोड राहणार अक्कलकोट यांच्या विरोधात तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला आहे. टेम्पो चालक संजय राठोड यास अटक करण्यात आली असून MH 13 DQ 9393 या वाहनात PK असं लिहिलेल्या 5 गोण्यात 2,22,000चा तर गोल्ड 99 लिहिलेल्या 59 गोण्यात 26,23,000च्या विविध कंपन्यांचा गुटखा मिळून आला आहे.